महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. परळी रस्त्यावर भरधाव वेगातील कार पलटी झाल्याने एक जण जागीच ठार झाला तर दोघे जण किरकोळ जखमी झाल्याची घटना रविवार दोन फेब्रुवारी रोजी पहाटे पाचच्या सुमारास गंगाखेड परळी रस्त्यावर गंगाखेडपासून दोन किलोमीटर अंतरावर घडली. नागोराव कडाजी दंडवते असे मयत इसमाचे नाव आहे. परळी रस्त्याने गंगाखेड शहराकडे भरधाव वेगात येणारी कार क्रमांक एम एच त्रेचाळीस डी शहाण्णव एक्क्याण्णव ही गंगाखेड शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर सुरळीवाडी पाटी परिसरात येताच चालकाला डुलकी लागल्याने रस्त्याच्या कडेला गेली. पाच पलट्या घेत कार अपघातग्रस्त झाली. याच मार्गावर रात्रगस्तीवर असलेल्या पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, पोलीस नायक सुग्रीव सावंत यांनी घटनास्थळी धाव घेत रस्त्यावरून ये जा करणारी वाहने थांबवत त्यातील प्रवाशाच्या मदतीने पलटी झालेली कार उभी करून जखमींना बाहेर काढून खाजगी रुग्णालयात चालक रावण भालेराव व एकशे आठचे चालक विष्णू होरे यांच्या वाहनातून नागोराव कडाजी दंडवते वय एकोणपन्नास वर्ष, राधाकिशन कडाजी दंडवते वय चाळीस वर्ष, राहणार महतपुरी व मुंजाजी कारभारी आळसे वय एकोणचाळीस वर्ष, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ यांना उपचारासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिल्पा टाके, परिचारिका सुमेधा नागरगोजे, अंकिता कदम, गोविंद वडजे आदींनी त्यांच्यावर प्रथमोपचार करून नागराव कडाजी दंडवते व एकोणपन्नास वर्ष, राहणार म महतपुरी, तालुका गंगाखेड यांना मयत घोषित केले. या प्रकरणी अपघाताची नोंद गंगाखेड पोलीस ठाण्यात घेण्यात आली आहे.